नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलंच धडा या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये सध्या आपल्याला एक रंजक ट्विस्ट पाहायला मिळत आहे. म्हणजेच मालिकेतील भुवनेश्वरीला घराबाहेर हाकलून देण्यात आलेला आहे. त्यामुळे भुवनेश्वरी ही मागील 7 ते 8 दिवसांपासून या मालिकेमध्ये कुठे आपल्याला दिसत नाही आणि यामागचं खरं कारण आता समोर आलेलं आहे. मित्रांनो, मालिकेतील भुवनेश्वरी ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री कविता मेढेकर यांनी या मालिकेतून आता ब्रेक घेतला आहे, ज्यामुळे मागील बरेच दिवसांपासून मालिकेमध्ये त्यांचा जरासाही भाग दाखवण्यात आलेला नाही. मित्रांनो, भुवनेश्वरी म्हणजेच अभिनेत्री कविता मेढेकर यांचे सध्या नाटकाचे दौरे सुरू आहेत आणि याच कारणामुळे त्यांनी मागील काही दिवसांपासून या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. मात्र त्यांनी ही मालिका सोडली नाही, त्यामुळे लवकरच त्या मालिकेमध्ये परततील आणि त्या आपल्याला पुन्हा एकदा भुवनेश्वरीच्या भूमिकेत पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत सुरू असलेला ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडतंय का, हे खाली कमेंट करून नक्की सांगा.